जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो तू जलमाला ठिकाणी तू जलमाला ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महूला जाऊ निकाली आलो तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली तू रांगलास लास जेथे तेथेच मान झुकली ती धूळ मी कंपाळी ती धूळ मी कंपाळी लाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महूला जाऊ निकाल आलो तू जल्माला ठिकाणी तू जलमाला ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महूला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महूला कलिया